शाकंभरी नवरात्र उत्सव तसेच पौष पौर्णिमेनिमित्त अहमदनगरमधील भिंगार येथे कोष्टी समाजाच्या वतीनं काढण्यात आलेल्या मिरवणुकीदरम्यान शिवसेनेचे माजी नगरसेवक दिलीप सातपुते यांनी चौंडेश्वरी मातेचं दर्शन घेत समाज बांधवांना शुभेच्छा दिल्या. अहमदनगरमधील भिंगार येथील सकल देवांग कोष्टी समाजाच्या वतीने शाकंभरी नवरात्र आणि पौष पौर्णिमा महोत्सव साजरा करण्याची परंपरा गेल्या 13 वर्षांपासून अखंडपणे चालू आहे. या उत्सवाची सुरुवात 18 जानेवारीपासून झाली. यात प्रवचन, भजन, आरती असे विविध कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या उत्सवानिमित्त भिंगार शहरातून चौंडेश्वरी मातेची मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत मोठ्या प्रमाणात समाज बांधव, महिला भगिनी सहभागी झाल्या होत्या. याप्रसंगी शिवसेनेचे शहर प्रमुख दिलीप सातपुते यांनी दर्शन घेत सर्व समाज बांधवांना या शाकंभरी नवरात्र उत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. प्रतिनिधी अनिकेत गवळी, news today 24, Ahmednagar.